नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. झिंगाबाई टाकळी परिसरात पुन्हा एकदा बिबट्याची दहशत पसरली आहे. बुधवारी रात्री 10:30च्या सुमारास बिबट्याचा धुमाकूळ नागरिकांनी अनुभवला. सावंत सोसायटीच्या परिसरात फिरणाऱ्या बिबट्याने एका वासराचा बळी घेतला. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. झिंगाबाई टाकळी व आसपासच्या परिसरात यापूर्वीही बिबट्याचा वावर वाढला होता. वस्तीतील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्याच्या हालचाली नोंदविण्यात आल्या होत्या. आता पुन्हा त्याची सक्रियता वाढल्याचे दिसून येत आहे. प्रत्यक्षदर्शी असलेले स्थानिक रहिवासी प्रवीण पाटील यांच्या घरासमोरच हा प्रकार घडला. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री 10 ते 10:30 वाजताच्या सुमारास सावंत सोसायटीत घुसलेल्या बिबट्याने गायीच्या वासरावर हल्ला केला. यात वासराचा बळी गेला. यावेळी लोकांनी आरडाओरड केल्याने बिबट्या वासरू तसेच टाकून पळून गेला. हा बिबट्या कुठून आला व कुठे पळून गेला हे मात्र कळू शकले नाही. टॉवर लाईनच्या 500 मीटरच्या अंतरावर हा परिसर असून जवळच गोरेवाडा प्रकल्प व जंगलाचा परिसर आहे. त्यामुळे या जंगल परिसरातून हा बिबट शिरल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. मात्र बिबट्या पुन्हा सक्रिय झाल्याने स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.